राहुरी येथील न्यायालयात वकिली करणाऱ्या राजाराम आढाव आणि मनीषा राजाराम आढाव या दाम्पत्याचे अपहरण करून हत्या केल्याची घटना घडली असून दोघांचे मृतदेह राहुरी तालुक्यातील उमरे या गावातील अमरधामजवळील विहिरीत आढळून आले. राहुरी न्यायालयात वकिली करणारे दाम्पत्य राजाराम आढाव आणि मनीषा आढाव हे गुरुवारी पंचवीस जानेवारीला राहुरी न्यायालयातून नगर न्यायालयात कामकाज पाहण्यासाठी जातो असे सांगून गेल्यावर पुन्हा कोणाला दिसले नाहीत. रात्री राहुरी पोलीस गस्त घालत असताना राहुरी न्यायालय परिसरात एक फोर्ड फिएस्टा गाडीजवळ काही अज्ञात व्यक्ती दिसले. पोलिसांची गाडी पाहताच त्या व्यक्ती दुसऱ्या गाडीमधून मल्हारवाडी रोडच्या दिशेने सुसाट वेगाने पसार झाल्या. पोलिसांना आढाव यांची कार न्यायालयाच्या आवारात उभी आढळली. पोलीस निरीक्षक ठेंगेंनी आढावांच्या कारची तपासणी केली. त्यात त्यांना एक हातमोजा, दोर, मोबाईलचे कव्हर आणि एक बूट सापडला. पोलिसांनी न्यायालय परिसरात पुन्हा तपासणी केली तेव्हा त्यांना आढावांची दुचाकी न्यायालयाच्या मागील बाजूला सापडली. आढाव यांचे एटीएम कार्ड राहुरी येथील आयसीआयसीआय बँकेसमोर सापडले. त्यावरून त्यांचे अपहरण झाल्याचा संशय बळावला आणि गुन्हे शोध पथकाने पोलिसांना पाहून निघून गेलेल्या कारचा शोध घेतला आणि त्यात त्यांनी तीन संशयितांना ताब्यात घेतले. पोलिसांनी कसून चौकशी केली तेव्हा तिघांनी आढाव दाम्पत्याबरोबर केलेल्या घटनेची माहिती दिली. आढाव दाम्पत्याची अगोदर हत्या केली आणि त्यानंतर त्यांना राहुरीतील उमरे गावातील स्मशानभूमीच्या बाजूला असलेल्या विहिरीमध्ये मोठ्या दगडाला बांधून टाकले. ही माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्या बारवमधील पाणी उपसलं आणि आढाव दाम्पत्याचे मृतदेह बाहेर काढले. या हत्येत आणखी दोन संशयितांची नावे समोर येत आहेत, परंतु ते दोघे पसार आहेत. मनीषा यांच्या माहेरकडील मालमत्तेच्या वादातून हत्या झाली असे पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आले आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.